दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण अनेक ठिकाणी फॅन बघतो. फॅन्स म्हणजे क्रिकेटर लोकांचे फॅन असतात, फिल्मस्टार लोकांचे फॅन असतात, पॉलिटिशियन लोकांचे फॅन्स असतात आणि लोक त्यांच्या मागे वेडे असतात. आपण पूर्वीच्या काळामध्ये राजेश खन्ना हा एक सुपरस्टार होता आणि स्त्रिया त्याला आपल्या रक्तांनी पत्र लिहायच्या. तो ज्या गाडीतून येत असे त्या गाडीच्या टायरची धूळ ते स्वतःच्या कपाळाला लावायचे आणि काही जणींनी तर त्याच्या फोटोबरोबर लग्नसुद्धा करून टाकलं होतं. आणि असे विचित्र फॅन्स असतात जे त्यांच्या मागे वेडे झालेले असतात. दक्षिणेकडे जर आपण बघायला गेलो तर दक्षिणेमध्ये तर फिल्मस्टार लोकांचे मंदिर बांधले गेलेले आहे. लोक त्यांना देव मानतात. परंतु हे सर्वजण आपल्या फॅन्सला भेटतातच असं नाही, सर्वांच्या उपयोगी पडतातच असं नाही, कारण ते स्वतः मानव आहेत आणि ते त्यांनासुद्धा एक प्रकारे मर्यादा आहे, एक प्रकारची त्यांच्याकडे मर्यादा आहे. परंतु देव आमचा खरा मॉडेल आहे. आम्ही त्याचे खरे फॅन्स व्हायला पाहिजे. बघा, स्तोत्र संहिता 86मध्ये दावीद राजा काय म्हणतो? Psalm 86 मध्ये दावीद देवाचे आभार मानतो की तो त्याची प्रार्थना ऐकतो, संकट समयी तो त्यांना हाक देतो, संकट समयी तो त्यांच्यासोबत उभा राहतो आणि तो त्यांच्यावर विपुल दया करतो. आज आमच्या जीवनामध्ये देवाचं काय स्थान आहे? आम्ही देवाचे खरेखुरे आज फॅन्स आहोत का? देवासमान दुसरं कोणीही नाही. देवासमान दुसरं कोणालाही मानू नका, कारण तो सर्वशक्तिमान आहे. त्यांनी हे सर्व जग निर्माण केलेलं आहे. ह्या जगातील प्रत्येक व्यक्तीवर त्याचं लक्ष आहे. प्रत्येक व्यक्तीला तो नावाने हाक मारतो. आम्ही मनोभावे त्याची आराधना आणि त्याची प्रार्थना केली पाहिजे. आम्ही संपूर्ण आमचं जीवन त्याच्या पायी समर्पित केलं पाहिजे, कारण देवासमोर दुसरं कोणीही नाही. आज विचार करा, आम्ही देवाचे खरेखुरे फॅन्स आहोत का? आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र संहिता 86 आणि 8वं वचन, Psalm 86 and verse 8. हे प्रभू, देवामध्ये तुझ्या समान कोणी नाही आणि तुझ्या कृत्यासारखी कोणतीही कृत्ये नाहीत. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.